विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
जंगलमध्ये राहतात, जंगलासारखंच जगतायत. मग यांना पुढे कोण आणणार, यांना साथ कोण देणार, यांना सहारा कोण देणार, यांना आपल्या लोकांबरोबर खांद्याला खांदा मिळून उभे राहण्याची त्यांना मान सन्मान कोण देणार? म्हणून या सर्व गोष्टीचा मी बाजूचा विचार करून यांना कामाला खांद्याला खांदा लावून आणि स्वाभिमानाने आमच्या सर्व लोकांमध्ये यांनी जगावं आणि त्यांच्या घरात घरकुल झाल्यानंतर इतर जे लोक टापटीपणा घरात राहतात तसं त्यांचंही स्वप्न पुरं हो असे रिपब्लिकन पक्षाची इच्छा आहे आणि रिपब्लिकन पक्ष त्या पूर्ण झाल्याशिवाय थांबणार नाही, आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो.
सर्व भेटायला आलेले, काय सांगाल?
मला सर्वप्रथम ते मला या ठिकाणी माझ्या भेटीसाठी आले, माझा सत्कार या ठिकाणी त्यांनी केला. आणि सातपुड्यामधील वड्डी धरणाला लागून यांचे गाव सरेगाव गाव आहे त्या बाजूला. आणि आज चार वर्षापासून चार पाच वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी परते प्रथम रिपब्लिकन पक्ष शाखा ओपन केली, एका गावात केली, मग ती दुसऱ्या गावात झाली, मग तिसऱ्या गावात झाली. अशी संपूर्ण आदिवासी पट्ट्या सातपुडा पाळामध्ये आमचे रिपब्लिकन पक्ष आठवले गटाची शाखा त्या ठिकाणी झाली. आणि सर्व आदिवासी आदिवासी लोक आम्हाला एकदम चिकाटीने त्या ठिकाणी जोडले. आणि आम्ही सर्वात प्रथम आमचा उद्देश आदिवासी हा पट्टा मागास राहिलेला पट्टा आहे, शिक्षणाच्या बाबतीत बाबतीत म्हणा, रोजगाराच्या बाबतीत म्हणा, घरकुलाच्या बाबतीत म्हणा, सर्व बाबतीत माघार आहे. म्हणून आम्हाला वाटलं की या ठिकाणी आपण शहरामध्ये, गावांमध्ये, इतर ठिकाणी आपण काम करत असतो, लोकांना न्याय मिळत असतो, पण खरी लाभार्थी हे लोक आहेत ज्यांना आपण न्याय मिळवून दिला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी आम्ही पूर्ण ताकद लावली, पूर्ण वेळ त्या ठिकाणी दिला.
आधी त्यांना पाणी नव्हतं, दोन दोन तीन तीन किलोमीटर पाणी आणायचे, ते बी शेतकरी गेला लात शेतकरी शिवीगाळ करायचा, पाणी फेकून द्यायचा, ते खालचंच पाणी भरून त्या मुलांना पाजायचे, आंघोळ व्हायची नाही, कपडे धुवायचे, धुवायला पाणी नव्हतं. अशी बिकट परिस्थिती त्यांची त्या ठिकाणी होती. मग आम्ही त्या ठिकाणी आंदोलनं केली, अधिकाऱ्यांना भेटलो, पाठपुरावा केला, त्या ठिकाणी ट्यूबवेल आणल्या, ट्यूबवेल आणून त्या ठिकाणी पाण्याच्या टाक्या बांधल्या. पाण्याचा प्रश्न त्यांचा त्या ठिकाणी आम्ही मिटवला. त्या ठिकाणी कच्चे रोड होते, गड्डे गुड्डे होते, त्या ठिकाणी कच्चे रोड त्या ठिकाणी केले. आता आम्ही या ठिकाणी त्या नळ लाईट नव्हते त्या ठिकाणी लाईट त्यांना आणून दिले. अंधारात राहत होते अनेक वर्षापासून. अनेक आमच्या आधी कार्यकर्ते गेले, पक्षाचे लोक गेले, पुष्कळ लोक गेले, पुष्कळ लोकांना त्यांनी पुष्कळ लोकांना त्यांची दिशाभूल केली, त्यांची फसवणूक केली. कोणी हजार हजार रुपये रुपये एक माणसं घेतले, कोणी पाच पाच दोन दोन हजार रुपये घेतले, असे देखील त्यांची त्या ठिकाणी फसवणूक केली. पण आम्ही पाण्याचा पहिले पाण्याचा प्रथम पाणी पाहिजे होतं त्यांना, आम्ही पाठलाग पाण्याचा करून त्या ठिकाणी आधी पाणी दिलं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आम्ही लाईटसाठी मग झटलो, अधिकाऱ्यांना भेटलो, इकडे जा तिकडे जा, ज्या ज्या संबंधित अधिकारी असतील त्यांना भेटलो, यांना मोर्चे घेऊन गेलो, आंदोलन केले आणि त्याचा पाठपुरावा करून त्या ठिकाणी लाईट या ठिकाणी उभारली. आता शेवटचा टप्पा आमचा आहे, तीनशे लोकांचा घरकुलचा प्रस्ताव या ठिकाणी आदिवासी विकास महामंडळाकडे तो गेलेला आहे आणि त्याचा लवकरच पाठपुरावा करून या ठिकाणी त्यांचा तीनशे लोकांना घरकुल या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आणि महाराष्ट्र जळगाव जिल्ह्यातली महाराष्ट्रातली पहिला पहिली गोष्ट राहील की एक पूर्ण आधी तीनशे आदिवासीला एकत्रित घर घरकुल योजना मिळणार, मला तरी वाटतं आदिवासी पट्ट्यामध्ये पहिलं पहिलं प्रकरण आमचं राहील आणि ते आम्ही करून दाखवू. त्यासाठी रात्र अहोरात्र जरी असले आम्हाला लागलं तर करू, पैसा जरी खिशात लागला तरी करू, कारण गरजू लोक आहेत. तुम्ही ज्या ठिकाणी जर अधिकाऱ्यांनी कोणी गावाच्या लोकांनी त्या ठिकाणी जर तुम्ही गेले बघितले तर अशा पद्धतीने जीवन जगतायत की आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. त्यांच्या मुलांची तुम्ही जर बघाल तर आपल्या अंगाला क्षार काटे उभे राहतात, अशा परिस्थितीत जगतायत. जंगलमध्ये राहतात, जंगलासारखंच जगतायत. मग यांना पुढे कोण आणणार, यांना साथ कोण देणार, यांना सहारा कोण देणार, यांना आपल्या लोकांबरोबर खांद्याला खांदा मिळून उभे राहण्याची त्यांना मान सन्मान कोण देणार? म्हणून या सर्व गोष्टीचा मी बाबीचा विचार करून यांना कामाला खांद्याला खांदा लावून आणि स्वाभिमानाने आमच्या सर्व लोकांमध्ये यांनी जगावं आणि त्यांच्या घरात घरकुल झाल्यानंतर इतर जे लोक टापटीपणा घरात राहतात तसं त्यांचंही स्वप्न पुरं हो, असे रिपब्लिकन पक्षाची इच्छा आहे आणि रिपब्लिकन पक्ष त्या पूर्ण झाल्याशिवाय थांबणार नाही, आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा.
बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कलीन यो करी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कलीन यो करी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी होती के भरी के भरी ग, अशी पंढरी पंढरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची, हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग स्वारी गेली के बरी के बरी ग आती पंढरी पंढरी पंढरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.